जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरि विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये सिद्धलक्षण निरूपण आपण पाहत आहे. कालपर्यंत आपण जो भाग पाहिला त्या भागांमध्ये समर्थ इथपर्यंत येऊन पोहोचले की आत्मबुद्धीचा निश्चयच करावा लागतो. शिष्यानं प्रश्न विचारला होता की कुणाचा निश्चय करायचा, आणि त्याचं उत्तर समर्पकपणे समर्थ आपल्याला देत आहेत की तो आपला आत्माच आहे. काल त्यांनी आपल्याला सांगितलं की हा देव कसा आहे आणि त्याचा निश्चय कशा पद्धतीनं करता येतो. पूर्वपक्षी सिद्धांत पहावा प्रकृतीचा अंत हा विषय आपण विस्तृतपणे पाहिला. एक असेल तर दुसरं नाही, दुसरं असेल तर एक नाही, ही परमार्थातील वस्तुस्थितीसुद्धा आपण पाहिली. सिद्धासता आत्मज्ञान संदेह वाढवी देहाभिमान असं समर्थ म्हणाले. एकूण काय, येन केन प्रकारेण ते आपल्याला सांगतायत की आपल्याला हा निश्चयच ठेवावा लागेल की मी आत्मा आहे, आणि या पद्धतीचाच उपदेश ते पुढेही करतायत. कालपर्यंत आपण छत्तीस ओव्या पाहिल्या, आता सदतीसावी ओवी आणि त्यापुढे समर्थ काय म्हणतायत पहा. आठविता देहबुद्धी उडे विवेकाची शुद्धी, या कारणे आत्मबुद्धी सदृढ करावी. आत्मबुद्धीलाच धरून ठेवावं हेच समर्थांना सांगायचं आहे, पण त्यांची सांगण्याची शैली पहा. आठवता देहबुद्धी उडे विवेकाची शुद्धी. एक गोष्ट आपल्याला विसरता कामा नये की आत्मबुद्धी धरण्यासाठी किंवा आत्मबुद्धीचा निश्चय पक्का करण्यासाठी आपल्याला विवेकाची गरज आहे, आणि विवेक आहे नित्य आणि अनित्य यातल्या विचाराचा. अर्थातच नित्य आत्मा आहे आणि त्या व्यतिरिक्त सर्व अनित्य आहे. पण या विवेक विचाराचा नाश होतो असं समर्थ सांगतायत जेव्हा देहबुद्धीपशी आपण असतो. मीच देह या भावनेनं जे काही वर्तन केलं जातं त्या वर्तनानं पुन्हा देहबुद्धीच घट्ट होते. तर मी देह नाही या विवेक विचाराचा संबंध तिथे असणार कुठे? असं पहा, समजा दुःखातिरेकामध्ये एखादी व्यक्ती रडत आहे, अगदी ऊर बडवून रडत आहे. त्या दुःखाच्या आवेशामध्ये जर त्याला सांगितलं की अरे हे सगळंच अनित्य आहे, सर्व देह जातात, रामकृष्णांचेही देह राहिले नाहीत तर आपली काय कथा? जसा तुझ्या आपतेष्टाचा देह गेलेला आहे तसाच तुझाही जाणार आहे, माझाही जाणार आहे.
तर ते त्यावेळी त्या दुःखाच्या अतिरेकाच्या वेळी त्या व्यक्तीला पटेल का? कारण देहबुद्धीचा जबरदस्त पगडा त्यावेळी आहे. पण हा एक प्रसंग झाला. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये कायमच आपल्यावरती आपल्या देहबुद्धीचा पगडा असतो. समर्थ म्हणतायत यामुळे आपल्या विवेकाची शुद्धी जाते आणि विवेकाची शुद्धी आत्म्याच्या निश्चयासाठी गरजेची आहे. परवा आपण कळसूत्री बाहुली, त्याची दोरी आणि ती दोरी ओढणारा माणूस याचा दृष्टांत पाहिला. मला जर बाहुलीचं मिथ्यत्व पटवून घ्यायचं आहे तर त्याच्या सूत्रधाराकडे जायचा विवेक करावा लागतो, त्यासाठी अंतर्मुख व्हावं लागतं. पण जर मी देहबुद्धीतच अडकून पडलो तर अंतर्मुख कसं होणार आणि केव्हा होणार? देहबुद्धी ही चष्म्यासारखी आहे. पिवळ्या रंगाचा चष्मा आपण घातला की आपल्याला सगळं जग पिवळं दिसेल, निळ्या रंगाचा घातला तर निळं दिसेल. तसं देहबुद्धीचं आहे. मी देह या भावामुळं, या बुद्धीमुळं त्या दिशेनंच आपली बुद्धी, आपलं चित्त, आपलं मन वाहत जातं. मग आपल्या बुद्धीतून देहबुद्धीला साजेसे निर्णय केले जातात. देहबुद्धी केंद्रस्थानी ठेवून विचार केले जातात. समर्थ आपल्याला जे तत्वज्ञान सांगत आहेत ते आत्मबुद्धीच्या प्रकाशातून सांगत आहेत आणि आपण ऐकतो आहोत देहबुद्धीच्या प्रकाशातून. त्यामुळं देहबुद्धीचे तर्क तिथे आपोआपच लावले जातात. एक उदाहरण सांगायचं झाल्यास, मगासचा जो दुःख करणारा व्यक्ती आहे त्याला जर देहाच्या अनिश्चिततेबद्दल सांगितलं तर तो तर्क करेल, अरे ही सृष्टी देवानंच निर्माण केली ना, तसाच माझा देह त्यानं निर्माण केला, मग आप्तसंबंधही त्यानंच दिले, त्यांच्यावरचं प्रेमही मग ईश्वराच्या इच्छेनंच जडलं, तर मग त्या विरहामध्ये दुःख करणं काय चुकीचं आहे? अशा पद्धतीचा देहबुद्धीच्या समर्थनाचा तर्क देहबुद्धी मुळात असल्यामुळेच आला. जर ती सैल असती तर उपदेश ऐकला गेला असता. समर्थ म्हणतायत ही देहबुद्धी विवेकाची शुद्धी घालवते. आठवता देहबुद्धी पुढे विवेकाची शुद्धी. आत्म्याच्या निश्चयासाठी मी कोण आहे याचा विचार करावा असं समर्थ म्हणतात. आता मी कोण याचा विचार करायसाठी अनित्य काय आहे ते बाजूला नको का टाकायला? म्हणजेच तिथे विवेक विचार लागतो. पण देहबुद्धी जर घट्ट असेल तर हा विवेक विचार उरत नाही, किंबहुना समर्थ म्हणतायत त्याची शुद्धी राहत नाही. विवेक त्या ठिकाणी साधकापाशी असतो, पण त्यामध्ये शुद्धता राहत नाही जर देहबुद्धी नसेल तर.
शुद्धता राहत नाही म्हणजे आपला स्वार्थ सोडून इतर ठिकाणी तो विवेक करेल, पण स्वार्थ तेवढा जपेल, कारण देहबुद्धी आहे. खरा साधक असा असतो जो सर्व काळी विवेकानं वागतो, कारण तो आत्मबुद्धीला जवळ करतो. आपण बाजारात भाजी आणायला जातो. आपल्या लक्षात असतं की साधारण चाळीस पन्नास रुपयाच्या आसपास ही भाजी मिळते. समोरचा जर म्हणाला ऐंशी रुपये, तर आपण एकदम त्याला म्हणतो की असं कसं काय, तीस न द्या. मग तो म्हणतो साठ न घ्या. मग आपण म्हणतो चाळीस न द्या. मग तो म्हणतो ठीक आहे. म्हणजे काय, आपल्याला हे निश्चित माहीत आहे की भाजी किती रुपयाला मिळू शकते, जास्तीत जास्त किती रुपयापर्यंत असू शकते. त्यामुळं अवास्तव सांगितलेला दर आपल्या लक्षात येतो आणि आपण आपला विवेक तिथे लावतो आणि योग्य दरात भाजी आणतो. पण हा विवेक तिथे लावण्यासाठी आधी आपल्याला भाजीचा दर माहिती होता, ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे. मला जर माहीतच नसतं की किती रुपयाला ती भाजी आहे, तर मी दुकानदार म्हणेल त्या दराला भाजी खरेदी केली असती आणि घरी आलो असतो, तर तो विवेकी निर्णय ठरला नसता. दर निश्चित काय आहे हे माहीत असल्यामुळं मी विवेक करू शकलो. तसं देहबुद्धी विवेकाची शुद्धी घालवते. मी देहच आहे हे जर अज्ञान जवळ बाळगलेलं असेल तर विवेक घडणार कसा? अविवेकीच आयुष्य होणार. सद्गुरू आपल्याला सांगतात की तू देह नाहीस, तर आधी त्यांच्यावर विश्वास असला पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे. गुरुवाक्यावरती विश्वास असणं हे शिष्याचं मुख्य लक्षण आहे. ऐक सत्शिष्याचे लक्षण सद्गुरुवचनी विश्वास पूर्ण, हे समर्थांचं वाक्य विसरून चालणार नाही. एकदा सद्गुरूंनी सांगितलं की तू देह नाहीस, आत्मा आहेस, तर त्या विश्वासामुळं देहबुद्धी तिथेच सैल होते. एकदा ती सैल झाली की मग विवेकाचा प्रकाश सद्गुरू पाडतातच अंतःकरणात, की काय अनित्य आहे आणि काय नित्य आहे याच्या प्रकाशात तू चालत राहा. जशी अंधारातील वाट आपल्याजवळ दिवा असेल तर आपण चालू शकतो. दिवा बंद केला की समोर अंधारच, मग दिशेचं भान नाही. पुढे काय आहे, बाजूला काय आहे आणि मागे काय आहे हे दिसतच नाही. दिव्यामुळे ते दिसतं, वाट निश्चित होते आणि आपण मार्गक्रमणा करू शकतो. तसं विवेकाचं आहे.
आत्मज्ञानाच्या वाटेवरती चालायचं आहे. जसं आपण एखाद्या वाटेवरून जात असताना बाजूची झाडं झुडपं मागं टाकत जातो, तसंच आपले षड्रिपू, आपला अभिमान, आपला कर्ता भाव हे सगळं मागं मागं टाकत जायचं आहे. हे सर्व आपल्या देहबुद्धीमुळे आलेलं आहे, तर ती देहबुद्धीसुद्धा एक एक पावलानं मागं टाकत जायची आहे. त्यासाठी जवळ बाळगायचा आहे आत्म्याचा निश्चय. तेच तर समर्थ सांगतायत. जेव्हा शिष्यानं विचारलं कशाचा निश्चय करावा, तर त्यांनी सांगितलं खऱ्या देवाचा, म्हणजेच तुझ्या आत्मस्वरूपाचा निश्चय तू कर. मात्र या वाटेवरून या निश्चयाला धरून चालत असताना विवेकाच्या प्रकाशाची गरज आहे. तो जर बाजूला गेला प्रकाश, तर वाट अंधारात जाईल. समर्थ म्हणतायत, या आत्मज्ञानाच्या वाटेवर जाताना देहबुद्धीला जर जवळ केलं तर विवेकामधली शुद्धता जाईल, आणि ती जायची नसेल तर आत्मबुद्धीला घट्ट धरून ठेवलं पाहिजे. म्हणजेच आत्म्याचा निश्चय पक्का ठेवला पाहिजे. मी देह आहे या भावाला बाजूला सारलं पाहिजे. म्हणून ते शब्द वापरतात, या कारणे आत्मबुद्धी सदृढ करावी. पुढच्या ओवीत तर त्यांनी अक्षरशः सूत्रच सांगितलं, आत्मबुद्धी निश्चयाची तेची दशा मोक्षश्रीची, अहमात्मा हे कधीची विसरू नये. काय अलौकिक ओवी आहे पहा. आपण आत्मा आहोत याचा आपण कधीही विसर पडू देऊ नये असं समर्थ सांगतायत. का असं ते म्हणाले? कारण साधकानं देह धारण केलेला आहे. त्याचं मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे सदोदित त्याच्या जवळ आहे. त्यामुळं तू आत्मा आहेस हे कधी विसरता कामा नये असं समर्थ म्हणतायत. जसं एखाद्या खूप संस्कारी घराण्यामध्ये जन्माला आलेलं मूल असतं, परदेशी शिकायला जात असतं. वडील म्हणतात, तू कुठल्या घराण्याचा आहेस, कुणाचा मुलगा आहेस हे तू कदापि विसरू नकोस. हे जसं सांगतायत वडील, तसं सद्गुरू सांगतायत शिष्याला की तू आत्मा आहेस हे कधीही विसरता कामा नये. पण इथेही समर्थांनी अत्यंत महत्त्वाचं सूत्र सांगितलं, आत्मबुद्धी निश्चयाची. निश्चयानच ती धरावी लागते, म्हणून ज्ञान हे निश्चयात्मकच आहे. आपल्या ठिकाणी देहबुद्धीचा कसा निश्चय झालेला आहे हे आपण मागच्या निरूपणांमध्ये पाहिलंय. त्यामुळं आपलीच ही आता जबाबदारी आहे की आपण आत्मबुद्धीचा निश्चय करावा. आत्मबुद्धी निश्चयाची, तेची दशा मोक्षश्रीची. हीच खरी मोक्षश्री आहे, आत्मबुद्धीचा निश्चय.
सद्गुरू सांगतायत, अहमात्मा हे कधीची विसरू नये. हीच आपल्याजवळ असलेली विवेकाची ज्योत आहे, वैराग्याची ज्योत आहे. हाच खरा निश्चय आहे आणि हीच खरी साधना आहे. आपल्या चित्तावरती, वृत्तीवरती मी आत्मा आहे हा भाव आरूढ होणं गरजेचं आहे. नुसतं ऐकणं वेगळं आणि तो भाव आरूढ होणं वेगळं. जन्मजात आपल्याला काही भाव आरूढ झालेले असतात पहा. मी अमक्याचा मुलगा, मी अमक्याचा भाऊ किंवा बहीण. आपल्याला कितीही सांगितलं हा भाऊ नाही तुझा, तरी आपण हे जाणून असतो की हा माझा भाऊ आहे. हे आपल्याला काय येतं? कारण देहाचा संग आहे म्हणून. आपण हा संग आपल्या इच्छेनं केलेला आहे, अज्ञानानं केलेला आहे. सद्गुरू सांगतायत की वस्तुस्थिती म्हणजे तू आत्मा आहेस. त्यामुळं जसा देहाचा संग वृत्तीवरती आरूढ झाला तसाच तो काढून आत्मा म्हणजे मी या वृत्तीचा संग अत्यंत गरजेचा आहे आणि तो निश्चयानं करावा लागतो हे समर्थ सांगतायत. आपण आत्मा आहोत हे कदापि विसरू नये. आता असं पहा, एक मिनिट शांत होऊन अंतर्मुख होऊन आपण विचार केला तर आपल्याला कळेल की हे सगळं आपल्याला का कळतंय किंवा का ऐकायला येतंय. दासबोधामध्ये समर्थांनी सांगितलं आहे म्हणून, ते कुणीतरी निरूपणांमधून स्पष्ट करतंय म्हणून. निरूपण कोण करतंय याला विशेष महत्त्व नसून तत्वज्ञान समर्थ काय सांगतायत याला महत्त्व आहे. गुरुतत्व अबाधितच आहे, सर्व काळी सर्व ठिकाणी आहे. पण आपली नजर तिकडे आहे का? आपली दृष्टी ग्रहण करणारी आहे का? मुंगी पुष्कळांना दिसते, पण मुंगीकडून काय घ्यायचं याची दृष्टी सगळ्यांकडे असते का? ती दृष्टी असेल तर मुंगी गुरुच झाली. आळस करू नये, कायम कामांमध्ये असावं हे मुंगी आपल्याला सांगते, पण दृष्टी असेल तर ते कळेल. याचा अर्थ काय? आपण आत्मा आहोत, आपण आत्म्याचा निश्चय करणं गरजेचं आहे. या निश्चयाला जर आपण धरून राहिलो तर आपण आत्मबुद्धीपर्यंत पोहोचू. त्यासाठी जवळ विवेक बाळगणं गरजेचं आहे आणि तोही कायमस्वरूपी. हे आपल्याला केव्हा कळेल? जेव्हा आपण सत्संगतीमध्ये जाऊ तेव्हा. म्हणून समर्थ पुढे जी ओवी सांगतायत ती अत्यंत महत्त्वाची आहे. निरोपिले निश्चयाचे लक्षण, परी हे न कळे सत्संगे विण, संतासी गेलिया शरण संशये तुटती.
सगळं काही ठीक आहे, पण हे तोपर्यंत कळणार नाही जोपर्यंत सत्संग घडणार नाही. दासबोधाचं श्रवण, वाचन, मनन, चिंतन, सदेह जर सद्गुरू असतील तर त्यांच्यापाशी जाऊन त्यांची सेवा करणं, त्यांच्या मुखातून परमार्थ तत्वज्ञान ऐकणं, हे सर्व काही सत्संगामध्ये येतं. याशिवाय या निश्चयाचं मर्म शिष्याला कळणार नाही असं समर्थ म्हणतायत. शिष्यानं प्रश्न केलेला निश्चय कुणाचा करावा आणि त्याचं उत्तर देऊन एक प्रकारे संपलं असं समर्थ म्हणतात. निरोपिले निश्चयाचे लक्षण. पण उत्तराच्या शेवटी त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं जर काही सांगितलं तर सत्संगतीचं महात्म्य. सत्संगाशिवाय ना निश्चयाचं महत्त्व कळेल, ना निश्चय कशाचा करायचा हे कळेल, ना निश्चय कशामुळे तो करायचा हे कळेल. आपण कुठे चुकतो आणि बरोबर वाट कोणती हे कळण्यासाठी ज्याला बरोबर वाट समजली आहे त्याच्याकडं जावं लागतं. शाळा शिकायला शाळेत जावं लागतं, गुरुजींपुढे बसावं लागतं. प्रत्येक ठिकाणी शिक्षक लागतो, मार्गदर्शक लागतो, कुणीतरी सांगणारा लागतो. परमार्थ तर आतला प्रवास आहे. सत्संगाशिवाय, संतांना शरण गेल्याशिवाय आपला संशय तुटणार नाही. मी देह आहे हाच मुख्य आपला संशय आहे आणि तो चष्मा घातल्यामुळं आपल्याला त्याच रंगाचं विश्व दिसत आहे. समर्थ म्हणतायत, संतांसी गेली शरण संशये तुटती. जोपर्यंत संत संगती घडणार नाही तोपर्यंत यातलं काहीही साधणार नाही. संतच सांगतील की तू कुठे चुकतोयस, संतच सांगतील की कोणती गोष्ट असत्य आहे त्याला सोड आणि काय सत्य आहे त्याला धर. काही जणांना असत्याला सोडता येईल, काही जणांना सत्याला धरता येईल. तुला काय जमतंय ते तू कर हे सद्गुरू सांगतील. आता इथेच पहा, समर्थांनी निश्चय कुणाचा करावा याच्या उत्तरादाखल विस्तार केला विषयाचा. पण हा प्रश्न विचारला कुणी? शिष्यानं विचारला की निश्चय कशाचा करावा. पण हा प्रश्न शिष्य विचारू का शकला? कारण त्याआधी शिष्यानं सद्गुरूंकडून श्रवण केलं म्हणून. गुरु शिष्याचा संवादच आहे ना दासबोध. जर शिष्य गुरूंकडेच नसता तर निश्चयासंबंधीचा प्रश्न आलाच नसता. प्रश्न आला नसता तर गुरूंनी उपदेशही केला नसता. याचाच अर्थ प्रत्येक पायरीवरती आपल्याला सत्संगाचीच गरज लागते. सत्संगामध्ये गेलं तरच कळेल की आपण मुमुक्षू आहोत की आपण बद्ध आहोत. आपण जर बद्ध दशेमध्ये असू, पूर्णपणे देहबुद्धीमध्ये लोळत असू, विकारांनी ग्रासलेले असू, तर सत्संगतीमध्ये आपले डोळे उघडतील की आपण कुठेतरी चुकतोय.
आपले जर डोळे उघडले तर आपण आपली चूक बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करू. तो जर प्रयत्न आपण केला तर आपल्या अंतरंगामध्ये श्रद्धा, भक्ती उत्पन्न होईल. आपण कोण आहोत हे जाणून घेण्याची तळमळ उत्पन्न होईल. त्यालाच मुमुक्षु दशा म्हणतात. त्या मुमुक्षु दशेची सुद्धा तीव्रता वाढणं गरजेचं असतं. ती सुद्धा तीव्रता सत्संगामुळेच वाढेल. पराकोटीला अगदी जाईल तीव्रता आणि वाटेल की कधी सद्गुरू भेटतील, कधी भगवंत भेटेल. आणि मग त्याची परिणती गुरुपदेश घेण्यामध्ये होईल. साधना शिष्याला मिळेल आणि मग तो साधना करत जाईल. बरं, साधना करताना सत्संगाची गरज नाही का? तर आत्यंतिक आहे, कारण त्याच सत्संगामुळे विवेकाची ज्योत जागृत होऊन ती आणखी प्रखर होत जाईल. जी साधना सुरू आहे त्या साधनेमध्ये तेज वाढत जाईल, सातत्यता टिकेल, त्यातील तळमळ वाढेल. प्रत्येक पायरीवर सत्संगाची गरज आहे. त्यामुळंच जसा निश्चय कुठला करावा हे जाणून घ्यायचा असेल तर सत्संग आवश्यक आहे, तसंच तो निश्चय सुदृढ ठेवण्यासाठी सुद्धा सत्संगाचीच गरज आहे. म्हणून समर्थ म्हणतात, निश्चयासंबंधीचं निरूपण झालं आता करून, पण हे सत्संगाशिवाय साधणार नाही. निरोपिले निश्चयाचे लक्षण, परी हे न कळे सत्संगे विण, संतासी गेलिया शरण संशये तुटती. शिष्याच्या प्रश्नाचं उत्तर समर्थांनी दिलं आणि आता समर्थ पुढे सिद्ध लक्षणांकडे वळले. तो सर्व भाग आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.